उदे सदानंदीचा उदे उदे रसोईचा उदे उदे. तुळजापुराला जाता जाता न येरमाळ्याला येता येता.
तुळजापुराला जाता जाता येरमाळ्याला येता येता.
हळद कुंकू घेता घेता झाली मला रात. या परसुनी धरिला माझा हात, बाळूनी धरिला माझा हात.
या परसुनी धरिला माझा हात, या बाळूनी धरिला माझा हात.
या परसुनी धरिला माझा हात, या बाळूनी धरिला माझा हात.
या परसुनी धरिला माझा हात, या बाळूनी धरिला माझा हात.
तुळजापुराला जाता जाता येरमाळ्याला येता येता.
तुळजापुराला जाता जाता येरमाळ्याला येता येता.
तुळजापुराला जाता जाता येरमाळ्याला येता येता.
तुळजापुराला जाता.